त्या लोकांनी घातल्या कपड्यानिशी मुख्यमंत्री चांगलं काम करत असताना वर्षा बंगल्यावरून त्यांना आपल्या घरातून पायउतार व्हायला लावलं, षडयंत्र रचलं. आपणही सर्व आपापल्या घरामध्ये वृत्तपत्रांपासून ते टीव्ही चॅनल्सवर सगळं पाहिलं. हा प्रकार आपल्यालाही आवडला नाही, आपल्यालाही रुचला नाही आणि म्हणून तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही सुद्धा या लोकसभेच्या निवडणुकीची वाट पाहत होता. मी फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींना जे या दक्षिण मध्य मुंबईची उमेदवारी, लोकसभेची उमेदवारी मला दिली त्याबद्दल मी त्यांचा ऋणी. परंतु या धारावीमध्ये फिरताना काय किंवा अन्य विधानसभामध्ये फिरताना एकच जाणवलं की लोकप्रतिनिधीची जी जबाबदारी होती ती त्यांनी अजिबात पार पाडली नाही आणि म्हणून लोकांना इथं परिवर्तन हवं. लोकांच्या उभं राहून लोकांसाठी काम करणारा जनप्रतिनिधी, लोकप्रतिनिधी हवा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं नेहमी जनतेमध्ये राहून तो त्यांचा नगरसेवक हवा, तो तसा त्यांचा आमदार हवा, तसा त्यांचा खासदार हवा. हे बाळासाहेब आणि उद्धवजी सुद्धा सेम याच गोष्टी प्रकर्षानं सांगतायत. मी फक्त एवढं आपल्याला निश्चित आश्वस्त करेन, वचन देईन की आपलं वीस मे रोजी होणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं बहुमूल्य मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार म्हणून मी अनिल देसाई, मशाल चिन्ह आपलं आहे आणि या मशाल चिन्हासमोर आपलं बटन दाबून आपलं अमूल्य मत द्या आणि पक्षाच्या नेतृत्वावर आणि पक्षाच्या नावावर आणि पक्षाच्या आजवरच्या केलेल्या कार्यावर विश्वास ठेवा. आपल्यासाठी वचन देऊन इथे सकीनाबाई चाळ म्हणा किंवा हा परिसर म्हणा, इथल्या लोकांच्या ज्या समस्या आहेत, आपले जे प्रश्न आहेत, ते प्रश्न आपले माझे प्रश्न समजून मी स्वतः संसदेत प्रत्येक प्रश्न मांडेल, आपल्या प्रश्नांचं उत्तर करेन, आपल्या बरोबर सदैव राहील. वीस मे पुरता आपली रजा घेताना एवढंच सांगेन, वीस मे आणि मशाल चिन्ह लक्षात ठेवा. ही लोक ज्यांनी आपल्या समस्या ऐकल्या नाहीत पुन्हा येतील, पुन्हा प्रलोभनं दाखवतील, पुन्हा आमिष दाखवतील, पुन्हा आपल्याला आश्वासनं देतील. या वेळेला आश्वासनांना, प्रलोभनांना बळी पडू नका अशी विनंती आपल्याला कळकळीची करतोय. आणि या वेळेला चुकलात तर पुढच्या भविष्यातील पिढी आपल्याला माफ करणार नाही. आणि म्हणून एक मजबूत मुंबई, दक्षिण मध्य मुंबई लोकसभा क्षेत्र तसेच संपूर्ण महाराष्ट्र राज्य सुजलाम सुफलाम आणि मजबूत करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मतदान करा, मशाल चिन्हाला मतदान करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.